बीडमधील वैद्यनाथ बँकेच्या निवडणुकीचं बिगुल वाजलंय आणि पूर्ण या बँकेचे जे आहे ते सभासद मतदार पूर्ण मराठवाड्यामध्ये आहेत आणि शरदचंद्रजी पवार पक्षाकडून या निवडणुकीच्या रिंगणामध्ये तब्बल तीन उमेदवार आहेत आणि त्यामुळं ही निवडणूक जी आहे ती चर्चेचा विषय बनली. मंत्री पंकजा मुंडे यांचा देखील काल बीड जवळ दौरा जो आहे तो होता. त्यांनी परळीमध्ये देखील एक बैठक घेतली आणि या निवडणुकीच्या दरम्यान माझ्यासोबत राजेभाऊ फड आहेत, शरदचंद्रजी पवार पक्षाचे नेते, ते देखील या निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत. भाऊ, सभासद मतदारांकडे कोणकोणते मुद्दे घेऊन आपण जाणार आहेत?
नमस्कार, मी राजाभाऊ फड, वैद्यनाथ बँकेच्या निवडणूक रिंगणामध्ये आम्ही आमच्या पक्षाचा म्हणजे महाविकास आघाडी प्रणित पॅनल घेऊन उभे आहोत. मी स्वतः उभा आहे, माझं चिन्ह आहे कबशी. वैद्यनाथ डंपलवार सर्वसाधारण उभा आहेत, बाबासाहेब शिंदे आहेत. आणि आम्ही या इलेक्शनमध्ये वैद्यनाथ बँकेची निवडणूक लावली किंवा लढवण्याचं कारण म्हणजे लोकशाही पद्धतीने निवडणूक झाली पाहिजे, मतदारांना मतदान करण्याचा अधिकार मिळाला पाहिजे. आणि आज ज्या ह्या बँकेचा, वैद्यनाथ बँकेचा जे विषय आहे की गेले दहा वर्षे झालं या बँकेची निवडणूकच झाली नव्हती आणि आत्ता निवडणूक लागली आणि ती निवडणूक बिनविरोध करण्या होण्याच्या मार्गावर होती. कुणालाही फॉर्म भरू दिले नाही, भरलेल्या माणसांचे फॉर्म काढले किंवा बँकेनं अशा काही कंडिशन टाकल्या, एक लाख वीस हजार रुपये डिपॉझिट पाहिजे, साडे सोळा हजारचा शेअर्स पाहिजे, अशा जाचक अटी घालून उमेदवारांना अर्ज भरण्यात आले नाहीत. ज्यांना भरले त्यांचे काही काढून घेतले आणि शेवटी आम्ही पवार साहेबाच्या पक्षाकडून महाविकास आघाडीच्या प्रणित पॅनल वैद्यनाथ संघर्ष पॅनलमधून कडून तीन उमेदवार आम्ही उभा टाकलो.
याच्यामध्ये खरं तर ह्या जाचक अटी जर नसत्या तर आणखीन तुमचे उमेदवार वाढले असते.
ह्या जर जाट जाचक अटी नसत्या तर आमचा पूर्ण पॅनल उभा टाकला असता. पण काय अशा ह्या कंडिशन टाकल्यात बँकेमध्ये, एक लाख वीस हजार डिपॉझिट असावं जे कुठेही सहकारमध्ये नाही आहे आणि साडेसोळा हजार शेअर्स असावा, अशा कंडिशन असल्यामुळं आम्हाला उमेदवार मिळाले नाहीत. पण आम्ही निवडणूक बिनविरोध होऊ दिली नाही. आम्ही तीन उमेदवार पवार साहेबांच्या पक्षाकडून पॅनल करून आम्ही ह्या बँकेत उभा टाकलो आणि आमची एवढीच इच्छा आहे की ही निवडणूक जनतेच्या मनासारखी झाली पाहिजे, मतदारांना सभासदांना मतदान करू दिलं पाहिजे की जसं लोकसभेला झालं, विधानसभेला झालं तसं बोगस मताचा पर प्रकार झाला नाही पाहिजे. म्हणून आम्ही निवडणूक अधिकारी रीतसर कंप्लेंट दिल्यात. मृत्युमुखी पडलेले मतदार आहेत त्यांचं मतदान नाही झालं पाहिजे आणि जर तसं झालं, तसं निदर्शनात आलं तर आम्ही ही निवडणूकसुद्धा कोर्टामध्ये घेऊन जाऊ.
त्यानंतर ह्याच्यामध्ये मतदारांपर्यंत तुम म्हणजे कोणकोणते मुद्दे आहेत जेणेकरून तुम्ही त्या विषयावर त्यांच्यासोबत चर्चा करणार, जर तुम्ही निवडून आला तर ते विषय मार्गी लावणार?
नाही, ह्या बँकेमध्ये कसं झालं आहे, बँकेची मनमानी झाली आहे. सभासदांना कर्ज मिळणार पण कुणाला, जी बँकेची जी बॉडी आहे ते विचार करतील किंवा ठरवतील त्यांनाच मिळणार, कुणाला माफी त्यांच्याच मिळणार, कुणाला सूट त्यांच्याच लोकांना मिळणार. तर हे सर्व सभासदाला सूट मिळाली पाहिजे. सर्व सभासदाला कर्ज ज्याला आवश्यकता आहे, जे कर्जाच्या ह्याच्यात बसतात नियमात, त्यांना कर्ज मिळालं पाहिजे. किंवा असं नाही झालं पाहिजे की माझ्याच माणसाला मिळेल आणि दुसऱ्याला मिळणार नाही, हे बंद झालं पाहिजे. जे दहा वर्षापासून लोकांचे शेअर आहेत की त्या बँकेच्या शेअरचा जो त्यांना इंटरेस्ट मिळायला पाहिजे होता, डिव्हिडंड मिळायला पाहिजे होता, तो गेले दहा वर्ष मिळाला नाही. आज आपण बचत खात्यामध्ये जरी पैसे ठेवले तर चार टक्का व्याज बँका देतात. तर मग तुम्ही या शेअर्सचे पैसे दहा वर्षात शेअर्सवाल्यांना व्याज का दिलं नाही? कुणाचा शेअर्स एक लाख रुपयाचा आहे, कुणाचा दोनचा आहे, कुणाचा पाचचा आहे, कुणाचा दहा हजाराचा आहे, कुणाचा वीस हजाराचा आहे. त्यांना गेले दहा वर्ष झालं तुम्ही त्या शेअर्स होणारं व्याज दिलं नाही, म्हणजे अर्थात डिव्हिडंड दिला नाही. तो डिव्हिडंड का दिला नाही दहा वर्षापासून?
खरं तर काल पंकजा मुंडेंची देखील याच बँकेच्या निवडणुकीसंदर्भात बैठक झाली. तुमची बाकी बैठका वगैरे कुठं कुठं होणार?
आमचं तर सध्या आम्ही प्रचाराचा नारळ फोडला आहे. आम्ही म सभासदांना प्रत्यक्ष भेट गाठीभेटी घेऊन किंवा फोन फोनवर संपर्क साधून आम्ही संपर्क साधतोय. आणि उद्या आमचा सोनपेठ, पाथरी, माजलगाव असा दौरा पण आहे आणि आमच्या बी बैठका चालूच आहेत. आज आम्ही आमचा जाहीरनामा प्रसिद्ध केला आहे ह्या बँकेसंदर्भात. तर आम्ही आमच्या पद्धतीनं लोकशाहीच्या मार्गानं आम्ही निवडणूक लढवायलोत आणि लोकशाहीच्या मार्गाने निवडणूक झाली पाहिजे.
आतापर्यंत कोणकोणत्या तुमच्या महाविकास आघाडीतील नेत्यांच्या तुम्ही सोबत चर्चा वगैरे झाली या निवडणुकीसंदर्भात, असं काही सांगू शकता?
महाविकास आघाडीच्या सर्व नेत्यांशी आमच्या चर्चा झाल्यात. आमचे खासदार बजरंग बाप्पा असतील, जिल्हा अध्यक्ष असतील, माजलगावचे मोहन जगताप असतील, म जे विधानसभा लढली, साठेसाहेब असतील अंबाजोगाईंचे, परळीचं काँग्रेस असतील, आमचे प्रकाश मुंडे वकील आहेत, तालुक्याचे अध्यक्ष आहेत, बहादूरबाई शहराचे अध्यक्ष आहेत. आम्ही सर्व ही महाविकास आघाडी मिळून आमच्यासोबत उद्धव साहेबांचे, ठाकरे साहेबांचे लोक आहेत, त्यांचा पक्ष म्हणजे आम्ही हे तिन्ही पक्षांनी मिळून पॅनल केला आहे आणि आम्ही तिन्ही पक्ष मिळून सर्व विचार करून सर्व गोष्टींशी आम्ही ही निवडणूक लढत आहोत.
धन्यवाद. हे होते राजेभाऊ फड, शरदचंद्रजी पवार पक्षाचे नेते. त्यांचे तीन उमेदवार जे आहेत ते वैद्यनाथ बँकेच्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत आणि ही निवडणूक चुरशीची जी बनते ते पंकजा मुंडे यांनी या निवडणुकीमध्ये हस्तक्षेप घेतला आहे. आज माजी खासदार जे आहेत ते प्रीतम मुंडे यांचा देखील बीडमधील दौरा जो आहे तो याच निवडणुकीसंदर्भात होता. त्यामुळं ही निवडणुकीमध्ये चांगलीच रंगत जे आहे ते पाहायला मिळते आणि सभासद मतदार राजा नेमकं कुणाचं पारडं जड करेल हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. आणि या निवडणुकीच्या संदर्भात असेच नवनवीन अपडेट्स आपण सूर्योदय न्यूज चॅनलच्या माध्यमातून देण्याचं काम करूयात. कॅमेरामॅन उमाकांत फडसोबत Sachin Munde, Surya news media, Beed, Parli.